भारताची संसद यामध्ये आमचे जे सर्व महामानव, आमचे बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो गृहमंत्री अमित शहा यांनी जो अपमान केला, त्याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनुयायीच्या वतीनं इथं आज निषेध आंदोलन अमित शहाचं जे इथं करण्यात आलं, त्या आंदोलनामध्ये सर्व म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर घटना दिली नसती तर मला वाटतं अमित शहा गृहमंत्री झाले नसते. जो अमित शहा तडीपार आहे, त्यांना मनुवाद्याला फक्त राज्यघटना ही बदलण्याच्यासाठी त्यांचं सगळं षडयंत्र चालू आहे. त्यांना राज्यघटना बदलायची आहे, परंतु राज्यघटना बदलणं त्यांच्या बदला रोग नाही आहे. त्यामुळं ते असे नवीन नवीन फंडे काढतात. मधामधी काही त्यांनी जे त्यांचे विघ्न संतोषी मनोवृत्त जे नागपूरहून येतात आणि ते एक एक नवीन फंडा काढतात. त्यांनी जो फंडा काढला त्याच्यामध्ये त्यांनी आंबेडकर, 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 ज्या आमच्या महामानवाचा जो सिंगल आवाजामध्ये जे नाव घेतलं त्याचा मी प्रथम निषेध करतो. आणि आज सर्वांच्या वतीनं, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायाच्या वतीनं या सगळ्या निषेध मोर्चात जे सामील झाले त्यांचं मी परत एकदा जे आभार व्यक्त करतो. आणि अमित शहानी संसदेमध्ये माफी मागावी आणि भारताची सर्व जनतेची माफी मागावी ही जे अमित शहाला सर्वांच्या वतीनं म्हणजे जे काही विनंती करतो आणि थांबतो.